एशिया कपमध्ये भारत आणि पाकिस्तानची क्रिकेट मॅच होणार चौदा सप्टेंबरला, असं मोदी सरकारने आज जाहीर केलं. लाजा वाटायला पाहिजेत यांना. पहलगाम हल्ल्यामध्ये आपल्या सव्वीस निष्पाप नागरिकांचे जीव गेले. आपण पाकिस्तानसोबत सगळी नाती तोडलेली असताना सुद्धा यांना क्रिकेट मॅच कशी सुचते? बीसीसीआयचा अध्यक्ष केंद्रीय गृहमंत्री अमित शहाचा मुलगा जय शाह आहे. भारत पाकिस्तानच्या एका मॅचमधून पाच सहा हजार करोडांचा धंदा होतो, म्हणून जय शहाच्या हट्टासाठी ही मॅच खेळली जात आहे का? यापूर्वी निवृत्त खेळाडूंची लेजंड्स लीगमध्ये भारत आणि पाकिस्तानची मॅच झाली नव्हती. पाकिस्तान ती मॅच जिंकली होती, कारण भारताने नकार दिला होता सामना खेळायला. त्यावेळेस पण भारत पाकिस्तानला नकार देऊ शकत होता एशिया कपचा सामना खेळण्यासाठी, परंतु तसं ते करणार नाहीत, कारण यामध्ये खूप आर्थिक नुकसान होईल भारताचं तसंच पाकिस्तानच्या बोर्डाचं. त्यामुळे पहलगाम हल्ल्याचे निष्पाप लोकांच्या बळीपेक्षा हे आर्थिक नुकसान खूप जास्त असेल, असंच कदाचित भारत आणि पाकिस्तानच्या क्रिकेट बोर्डांना तसंच भारत आणि पाकिस्तानच्या सरकारला वाटत असेल.